नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आणि विश्वजित आता शेताकडे आलो आहे रनिंगसाठी. आता रनिंग करायची, व्यायाम करायचा, दररोज आमचं ठरलं आहे आता रनिंग करायची म्हणून. आणि व्यायाम मस्त केला म्हणजे दिवसभर आपलं फ्रेश राहतं आहे पुन्हा. आणि थोडं विश्वजितला उंचीसाठी पण प्रयत्न करतो आहे आपण. तर आजचा ब्लॉगची सुरुवात आज सकाळपासून आपण सुरुवात केलेली आहे. दिवसभर आज शेड्यूलला आपण ठरल्याप्रमाणे कामं पण करणार आहोत. खूप छान ब्लॉग आपला होणार आहे, तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर 0050 फवारल्यानंतर आपला कांदा जो आहे तो 70% आता हे सुकलेला आहे. त्याच्यामुळे आता हा आज म्हणजे कालपासूनच तसं काढायला सुरुवात केली आपण कांद्याला. तेव्हा तिकडला कांदा काढ, हा अशा पद्धतीने कांदा काढून आपण टाकत आहोत. तसं पाहायला गेलं तर कांद्याला म्हणजे जास्ती भाव नाही आता, पण आता काढावं तर लागणार आहे आपल्याला. कलर पण छान आलेला आहे कांद्याला, पण भाव सध्या बघूयात आता काढून पूर्ण होईपर्यंत भाव किती येते काय नाही ते. आणि आता सध्या तर काढायला सुरुवात केलेली आहे आणि हा पूर्ण कांदा काढून त्याच्यानंतर कट करायचा आणि मग सोलापूरच्या मार्केटला मग किंवा जर भाव वगैरे काही व्यवस्थित वाटला तर मग बेंगलोरच्या मार्केटला आपण हा कांदा घेऊन जाणार आहोत.
असल्या अवतारात नको वाटायला.
आज आपण तुरी आणलेल्या आहेत मार्केटला. चिकन 65 खायचं काय?
असलं असतं का चिकन राईस?
नाही, हे बिर्याणी आहे ती. तसलं असतं चिकन राईस, तिथं खायला ते तसलं.
छान आहे का? आज दुपारीच लाईट आलेली होती आणि आता दिवस मावळलेला आहे आणि ज्वारीला पाणी चालू आहे. झालं, हे शेवटचं पाणी आपण देणार आहोत ह्याला. रान एकदम हलकं आहे बघा, अशा पद्धतीने दगडाचं रान आहे, तरीसुद्धा ज्वारी आपण या ठिकाणी आणलेली आहे. आणि आता रात्री 9 वाजेपर्यंत हे पाणी चालू राहील अशाच पद्धतीनं.